तर नमस्कार मित्रांनो, एकमेकाळे फुटाफुटीनंतर देखील मित्रांनो एकमेकांचा चेहरा बघण्यासाठी तयार नसलेले आज उद्धव आणि राज ठाकरे महायुतीच्या मार्गावर देखील मित्रांनो त्याच्या दोघांच्या गाडीपेटी वाढल्या होत्या. परवा अक्षरशः त्यांनी शिवतीर्थावर त्यांनी दोघांनी भावांनी एक भेट घेतली होती. त्यांची येण्याची ब्लू प्रिंट नक्कीच होती. मशाल हाती घेऊन इंजिन धावेल असं दिसतंय. राज यांच्याकडे जेवढा मोठा TRP आहे तेवढा मोठा वोट बँक आहे. मात्र काँग्रेसकडे TRP नसेल तर वोट बँक तर आहेच. वोट बँकवाल्याला काँग्रेसपेक्षा TRP वाल्यांना भावाला उद्धव आणि जवळ केलं होतं. यामध्ये जोखीम पण होते, ते स्वीकारायचे असेल तर त्यांनी ठरवले होते. उद्धव ठाकरे यांचा जीव मुंबईमध्ये महानगरपालिका नक्कीच अडकलेला असतो. महापालिकेवर आपला झेंडा नसेल तर पक्षाचे अस्तित्व धोक्यात येईल. मात्र त्यांना देखील हे सर्व गोष्टी देखील खरं देखील एक स्थान होतं. मात्र ते देखील मराठी वोट बँक आणि आधीच एकनाथ शिंदे हे काही प्रमाणामध्ये छिद्र असं झालेलं होतं. मात्र ते बुजवता येणं शक्यता नव्हतं. राज ठाकरे यांनी हे छिद्र केलेलं होतं, बुजवण्याला संधी होती. मात्र त्या दृष्टीनंतर उद्धव ठाकरे यांच्या मुंबईला ते सत्ता टिकवायची असेल तर भरवशावर राज्यामध्ये 5 वर्ष राजकारण करता येईल. राज ठाकरे यांच्या सोबतीला आणखी काही ठिकाणी जिंकता आले असतं तर बोनस असेल. मात्र साधारणपणे उद्धव ठाकरे यांचा विचार केलेला असेल त्यासाठीच त्याने आपले चुलत भाऊ बंधुराज सोबत घेऊन पाहत होते. मात्र या सर्व गोष्टी देखील राजकीय अस्तित्वाचे होते. मात्र लढाई कशी करायची राज यांना त्यांनाही दुसरा पर्याय होता. केवळ राजकीय नव्हे तर अपरिहार्यातून दोघे एकत्र आले होते. एकी कार्य फार टिकणार नाही. या दोघांमध्ये भावनिक समेट झाला होता देखील. मात्र त्यांना दीर्घकाळ एकत्र राहतील. मुंबईवरील वर्चस्व त्यांचं कायम टिकवण्यासाठी तर मित्रांनो राज यांना आता आपल्या हातात हात घेऊन उद्धव पुढे गेले होते. काही गोष्टी मात्र त्या निश्चितपणे गमवावं लागतील. मात्र उद्धव हे भाजपची साथ सोडतील आणि महाविकास आघाडीसोबत गेले असं त्यांच्या दलित मल्ली म्हणजे परंपरेने येईल. मात्र तो ते मानणारा नेता नसेल. मात्र तो वर्ग काँग्रेसमध्ये मोठा होता. कितीही वाईट झालं परिस्थिती असेल तर बिनभाराची चाल चालावी काँग्रेससोबतच्या राज्यातील वाटत होतं. अर्थातच मित्रांनो दिल्ली त्यांनी अंतिमतः काय सांगते त्यांचे महत्त्वाचे ऐकून घ्या. उद्धव आणि काँग्रेस हे महाविकास आघाडीसोबत राहावे. राज ठाकरे यांचाही साथ घ्यावी होती. मात्र ते आधी जिल्हा परिषद मित्र पंचायत समिती आणि नंतर नगरपालिका, शेवटी महापालिका अशा या 3 टप्प्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार होता. मात्र ते जवळपास अशा वेळी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका सध्या अशी महाविकास आघाडी आहे. मात्र त्यामध्ये काँग्रेस देखील उद्धव सेना आणि शरद पवार गट असलेल्या महापालिका निवडणुका सर्वात शेवटी म्हणजे पुढच्या वर्षी जानेवारी अखेर होतील असं शक्यता आहे. त्यावेळी देखील राज आणि उद्धव एकत्र येतील, पर्याय खुला असेल. मात्र उद्धव यांना आधी महाविकास आघाडीमध्ये राहावे लागेल, नंतर त्यांच्यासोबत राज यांच्यासोबत जावे लागेल. पुढचा पर्याय म्हणून तर काँग्रेस आणि शरद पवार यांचे मान्य असेल, हेही महत्त्वाचं असेल. मुंबई महापालिका केंद्रातील विचार करून घेता शिवतीर्थावर देखील पोहोचले होते.
काँग्रेस वेट अँड वॉच भूमिकेत आहेत. काँग्रेससोबत असलेल्या मतदारांनी आपल्या काही गोष्टी आपल्याला पाहायला मिळाल्या होत्या. मात्र आपल्याला येणाऱ्या भागातच कळेल काय होईल. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये ठाकरेंच्या शिवसेना देखील काँग्रेस आणि काँग्रेस यांच्या विचाराची मतं मिळाली होती. तेवढ्या प्रमाणावर त्यांची मते काँग्रेसला ट्रान्सफर केली झाली नव्हती. मात्र या सर्व गोष्टी देखील आपल्या झाले होते. त्यांच्या मते पूर्णपणे आपल्याला मिळत होते. मात्र त्या तपशिलावर अभ्यास पूर्णतः राज्यातील काँग्रेसला पक्ष नेतृत्वाने केला होता. त्यांच्या आकडेवर देखील ते सर्व आपल्याला मिळत आहे. तर भेटूया अशा रोडमध्ये.